नमस्कार मित्रांनो, Poojas Recipesमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन सीख कबाब. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी पाव किलो बोनलेस चिकन घेतलेला आहे. मिक्सरला फिरून त्याचा बारीक खिमासारखा तयार करून घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून त्यातलं सर्व पाणी पिळून काढलेलं आहे. एक टेबलस्पून आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. एक टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून गरम मसाला, एक टीस्पून धनेजिरेची पूड, वन फोर टीस्पून हळद, वन फोर टीस्पून काळी मिरीची पूड, अर्धा teaspoon chilli flakes, one four teaspoon ओवा घेतला आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. चिकनमध्येच आलं लसूण मिरचीची पेस्ट काढून घेऊया. यामध्येच कांदा, सर्व कोरडे जिन्नस आणि मीठ घेतलेलं ते सर्व यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व मसाले इथे आपण चिकनला व्यवस्थित चोळून घेतलेले आहेत. आता आपण हे फ्रीजमध्ये अर्धा तासासाठी ठेवून घेऊया. साधारणतः अर्धा तास झालेला आहे. आपण चिकन बाहेर काढून घेतलेलं आहे. इथे मी एक स्ट्रॉ घेतलेला आहे, कारण का आपल्याला त्याला कबाबचा आकार द्यायचा आहे आणि हाताला तेल लावून घेतलेलं आहे. थोडंसं याला असं चोळून घेऊया. याच्यातला आता आपल्याला एक गोळा काढून घ्यायचा आहे. हे बघा, सुरुवातीला असं हाताने याला गोल करून घेऊया, जेणेकरून क्रॅक पडणार नाही आणि यावरती लावून आपल्याला या प्रकारे असं प्रेस करून घ्यायचं आहे. हे बघा, या प्रकारे आपल्याला हे कबाब तयार करून घ्यायचे आहेत आणि बोटाने, अंगठा आणि बाजूच्या बोटाने हलकं असं प्रेस करून घ्यायचं आहे. हे बघा, याच प्रकारे आपण सर्व तयार करून घेऊया. गॅसवरती मी एक ग्रिल पॅन गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे. तुम्ही साधा पॅन वापरला तरी देखील चालू शकतं. त्यामध्ये एक टेबलस्पून इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण जे कबाब तयार करून घेतलेले आहेत ते अलगद हाताने उचलून यामध्ये असे ठेवून घ्यायचे आहेत. हे बघा, सर्व आपण याच प्रकारे ठेवून घेऊया.
गॅस आपल्याला लो ते मीडियमच ठेवून घ्यायचा आहे आणि छान दोन्ही बाजूने कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. दोन मिनिट झालेले आहेत. आता आपण हे कबाब उलटून घेऊया. हे बघा, याच प्रकारे सर्व उलटून घेऊया. इथे आपले कबाब भाजून तयार झालेले आहेत. गॅस बंद करून घेऊया आणि यासोबत खाण्यासाठी लागणारी चटणी तयार करून घेऊया. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये एक कप इतकी कोथिंबीर, अर्धा कप इतका पुदिना, चवीपुरतं मीठ, दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि दोन ते तीन पाकळ्या लसणाच्या टाकून घेते. आणि यामध्येच मी थोडासा बर्फ टाकून घेते आणि थोडंसं थंड पाणी. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. इथे आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. मी आता याची फायनल प्लेटिंग करून घेते व तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे इथे आपले चिकन सीख कबाब बनवून तयार झालेले आहेत. जर का तुमच्या घरी एखादी पार्टी असेल तर त्यासाठी ही एक उत्कृष्ट Starter recipe आहे. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजास रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.